चाणक्य २५०० वर्षापूर्वी जन्माला आलेला एक अफाट मोठा पुरुष, king maker, who was never interested to become a king. He was a king maker. अजब. डॉक्टर वसंतराव पटवर्धन, महाराष्ट्र बँकेचे एकेकाळचे सर्वे सर्वा, त्यांचं आर्य नावाचं पुस्तक आहे. फार छान लिहिलं आहे, फार सुंदर. काय नाही शिकवलं आहे चाणक्यांनी, प्रत्येक गोष्ट शिकवली आहे, प्रत्येक गोष्ट शिकवली आहे. केवढा अफाट अभ्यास, केवढं चिंतन मनन, केवढं पृथक्करण. प्रसंग सगळ्यांच्याच वाटेला येतात ना, बरोबर आहे ना? सकाळपासून रात्रीपर्यंत व्यवसाय, धंद्या, नोकरीनिमित्त प्रत्येकाच्या वाटेला काही ना काहीतरी प्रसंग येतच असतात. पण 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 मग याच्यातून एवढं विराट निर्माण करणारी माणसं वेगळी का? का वेगळी? त्यांच्या आयुष्यात संकट आली नाहीत? नाही, प्रचंड आली, सोलपटून काढणारी आली. मग वेगळी का? आणि तीच कामं असं मांडू शकतात. त्यातलं काही वाचल्यानंतर आपल्याला वाटतं अरे आपल्याही आयुष्यात असा प्रसंग आला होता, पण त्या प्रसंगाला पचवणं आणि त्याच्यातून काहीतरी निर्माण करून समाजाला देणं इथे मोठेपण आहे. Experience is not what happens to a man. Experience is not what happens to a man, it is what a man does with what happens to him. त्याच्यावर सगळा खेळ असतो. चाणक्यांचं एक मला फार वाक्य आवडलं, सगळंच आवडलं, पण काही जे आपल्याला झेपेल ना ते आचरणात आणायचं. खरं सांगतो, मला आजही असं वाटतं की महापुरुषांचे, राष्ट्रपुरुषांचे पुतळे उठसूट उभारले जातात, त्यांचे गुण थोडेसे आचरणात आणले पाहिजेत ना, तरच ते जिवंत राहतील. पुतळे उभारून नाही राहणार ते जिवंत. एक पुतळे उभारायचे, बस झालं आपलं इथे कर्तव्य. मग आपण कसंही वागायला मोकळे, नाही का? मग कसंही वागायला मोकळे आपण. चाणक्याने असं म्हटलंय की दिवसाचे 3 भाग करा. बघा नीट, अगदी म्हणजे फार महत्त्वाचा विचार आहे तो. माझं तर आयुष्य सुगंधी करून गेला तो विचार, आणि वेळच्या वेळी वाचलं लहानपणी, त्याच्यामुळे फार फायदा झाला. आयुष्याच्या अंताला वाचलं तर नसता फायदा झाला आणि रुखरुख राहिली असती की का आपल्या वाट्याला हे उशीर आलं, हे आधी का नाही वाचलं? कारण ते आचरणात आणणं सोपं आहे म्हणून मला जास्त महत्त्वाचं वाटतं. आपणही ते जरा समजून घ्यावं. चाणक्याने म्हटलंय दिवसाचे 3 भाग करावेत, उदरनिर्वाह, उपदेश आणि उपकार.
दिवसाचे 3 भाग करावेत, उदरनिर्वाह, उपकार आणि उपदेश, असं म्हटलंय त्याने. उदरनिर्वाह चाणक्याच्या म्हणण्याप्रमाणे हा सूर्योदय ते सूर्यास्तपर्यंतच उदरनिर्वाहाचं काम करावं असं त्याचं म्हणणं आहे. सूर्यास्तानंतर उदरनिर्वाहाकडे बघू नये. मग उरलेल्या 2 गोष्टी पार पाडायच्या आहेत आनंदाने, निष्ठेने, उपदेश आणि उपकार. उपदेश म्हणजे एखाद्याला मार्गदर्शन, घरातल्याही मुलांना मार्गदर्शन, त्यांच्यासाठी वेळ देणं. अजूनही अडल्या नडल्याला काही जे काही उपदेश करता येतील. उदाहरणार्थ समजा मी एक फोटोग्राफर आहे आणि मला कळलं की बाजूच्या एका अशा बिल्डिंगमधल्या पोरालाही फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट आहे. मी स्वतःहून त्याला भेटलं पाहिजे की अरे बेटा, असं ऐकलं तुला फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट आहे, ये ना आपण दोस्ती करूया, तुला माझे आजवरचे फोटो दाखवतो, तू तुझे फोटो दाखव, झाले ना. आणि मग त्याला अलगदपणे समजवावं. आपला जर अनुभव दांडगा व्यासंग असेल तर. हे झालं उपकार. उपदेश, उपदेश झाला आणि उपकारही झाला. हे जेव्हा मी वाचलं त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं आपल्याला करायला हरकत नाही. बिनखर्चिक बऱ्याच गोष्टी असतात हो ज्या आपल्याला करता येतात. चांगलं काम करण्यासाठी किंवा दुसऱ्याला मदत करण्यासाठी पैसा लागतोच असं नाही. किंबहुना अध्यात्मामध्ये श्रीमंतीची व्याख्या फार सुंदर सांगितली आहे. तुमच्याकडे जे भरपूर आहे ते द्या. तुमच्याकडे पैसा असेल तर पैसा द्या, तुमच्याकडे वेळ असेल तर वेळ द्या, तुमच्याकडे ज्ञान असेल तर ज्ञान द्या, तुमच्याकडे कला असेल तर कला द्या, तुमच्याकडे क्रीडा असेल तर क्रीडा द्या. पण द्या, देणं महत्त्वाचं. आणि उदरनिर्वाह तर चालूच होता, उपदेश उपकार. असं वाटलं की आपले वडील लवकर गेले, सुदैवाने आपण कधी बिघडलो नाही. आईवडिलांचे संस्कार आणि संगतीला जपलं आधी. मुळात संगत फार महत्त्वाची असते. सुसंगत सदा ठरो, सुजनवाक्य कानी पडो, याला फार मोठा अर्थ आहे, फार मोठा अर्थ आहे. आणि म्हटलं आपण आपल्याला काहीतरी चांगलं करता येईल. मग मी झोपडपट्टीतल्या थोड्याशा मुलांना घडवायला लागलो. माझे वडील लवकर गेले होते, ते हाल मला माहिती आहेत काय असतात ते. अडनिडं वय असतं, पदोपदी खरं तर अशा वेळेला मार्गदर्शनाची गरज असते. मग मी विचार हा केला की ज्यांना वडील नाही आहेत किंवा ज्यांचे वडील ड्रग ॲडिक्ट आहेत किंवा दारुडे आहेत किंवा जुगारी आहेत किंवा बायको मुलांना टाकून भलतीच्या नादी लागलेत वगैरे, असे मुलं निवडून जेवढं जमेल तेवढं करायचं, ते करायला लागलो. अतिशय छोटा माणूस आहे मी, पण चाणक्याचे उपकार मानतोय मी. हे चाणक्याचे मोठेपण सांगण्यासाठी म्हणून आपल्याला सांगतोय.
मी थेंबर कार्यसुद्धा नाही करणारा माणूस आहे, मुंगीच्याहीपेक्षा कमी असेल मी कार्य करण्याच्या बाबतीत. मुंगी तर फार काम करते, मुर्गी अतिशय सगळ्यात काय म्हणतात त्याला सगळ्यात प्रचंड उद्योगी मुंगी आहे. म्हणजे सगळ्यात काय म्हणतात त्याला जास्तीत जास्त दीर्घायुष्य मुंगी म्हणजे 7 दिवसच जगते आणि तरी ती अव्याहत काम करते. त्याच्यामुळे म्हटलं माझा काहीच नाही, म्हणजे मी छोटा माणूस आहे. तर ते झोपडपट्टीतल्या मुलांना मी जरा घडवायला लागलो वगैरे, कारण आई किती मागे लागणार, आई किती लक्ष ठेवणार, ते एक मला करता आलं. दुसरं एक माझ्या डोक्यात असं आलं, जी माणसं गटारं वगैरे साफ करतात वगैरे त्यांच्यासाठी आपल्यालाही काही करता येईल. मग मी त्यांना उटणं द्यायला लागलो दिवाळीच्या वेळेला किंवा दिवाळीच्या अगोदर वगैरे. असं दिसलं की गटार उघडा आहे, बॅगेतच ठेवायचो माझ्या हँडबॅगेमध्ये मग उटण्याची पाकिटं, आणि ते गटारात वगैरे जर एखादं गटार उघडलेलं असलं आणि त्यात ते उतरले असले, अवतीभोवती कोणी उभे असले वगैरे, तर की माझ्याकडनंही छोटीशी भेट, ते एक मला करता आलं. पदोपदी मला चाणक्यच आठवत होता. आणि तिसरं एक डोक्यात यायला लागलं की ज्या वेळेला खूप मी निराश होतो किंवा निराश पूर्वी ज्या ज्या वेळेला झालो, काही वेळेला पाठीत खंजीर बसले, ते बसतच असतात आयुष्यामध्ये, तर मी हॉस्पिटलमध्ये जायला लागलो आणि असं सांगायचो की हे माझं कार्ड, म्हटलं तुम्हाला 2 तास कुठे जाऊन यायचं असेल तर जाऊन येत जा, नाही काही हरकत नाही, हा माझा फोन नंबर, मोबाईल तेव्हा नुकतेच आले होते, म्हटलं हा माझा मोबाईल नंबर आहे, हां मी इथेच बसतो, तुम्ही 2 तास, कारण तेच वातावरण, तेच सतत तणाव तो की कधी बरे होत आहेत, ट्रीटमेंट व्यवस्थित चालू आहे ना, अमुक तमुक अनेक पद्धतीचे तणाव असतात, आर्थिक, मानसिक, शारीरिक. म्हटलं मी 2 तास इथे बसतो, म्हटलं जर मला काही वाटलं की बा ह्यांच्या तब्येतीत काहीतरी उलटं सुलटं होत आहे तर मी लगेच तुम्हाला फोन करीन म्हटलं, पण तुम्ही आता खालच्या खाली पाय मोकळे करून या म्हटलं, काही हरकत नाही आहे म्हटलं, मी 2 तास बसतो. हां म्हटलं अजिबात नका काळजी करू म्हटलं, मी ओळखही सांगायचो वेगवेगळ्या क्षेत्रातली की बा अशी अशी, म्हणजे काळजी नका करू माझ्याबद्दल म्हटलं, आणि तुमचं जे काही महत्त्वाचं असेल ते घेऊन जा, म्हणजे प्रश्नच मिटला वगैरे. त्याने पण मला खूप आनंद मिळायला लागला, खूप आनंद मिळायला लागला. हे सगळं करणं शक्य असतं असं मला वाटतं की हॉस्पिटलमध्ये माणसं गांजलेली असतात, प्रचंड थकलेली असतात, उद्ध्वस्त झालेली असतात. जो आजारी असतो तो तर उद्ध्वस्तच असतो, पण त्याच्या अवतीभोवती बसणारेही उद्ध्वस्त होत जातात, विशेषतः काहीतरी भयानक मोठा आजार असला तर, ॲक्सिडेंट वगैरे केस असले तर. अशा वेळेला आपण जर असं म्हटलं ना तर ठीक आहे, प्रत्येक वेळेला मला काही छान प्रतिसाद मिळाला असं नाही, काही जणांनी थोडंसं काकू केलं, काही जणांनी नाही म्हणाले, काही जण म्हणाले ठीक आहे असं करून. आणि मी हेही सांगायचो पाहिजे असेल तर तुमच्यापैकी एक जण माझ्याजवळ थांबा, बाकीच्याने पाय मोकळे करून या.
पण त्याला नंतर नंतर थोडासा प्रतिसाद मिळायला लागला. आजही जेव्हा मन कातर कातर होतं ना, त्यावेळेला हा चाणक्याचा विचार मला जिवंत ठेवतो, आनंदी ठेवतो, उभारी देतो की दिवसाचे 3 भाग करा, उदरनिर्वाह, उपदेश आणि उपकार. त्रास होतो, कबूल आहे, त्रास होतो. आता तुम्हाला सांगतो, जेव्हा मी उठण्याची पाकिटं द्यायला लागलो गटारात उतरणाऱ्यांना, कालांतराने असं झालं की ते माझ्याकडे पैसे मागायला लागले. हल्ली मला हे फार जाणवतं आपल्या देशामध्ये, जरा कोणाशी प्रेमाने नाही बोललं की मनुष्य डायरेक्ट पैसेच मागतो डायरेक्ट. हे जे काय विष पसरलेलं आहे ना, ते भ्रष्ट लोकांमध्ये पसरलं असं नाही आहे, माणसांमध्ये सुद्धा, सामान्य माणसांमध्ये सुद्धा प्रचंड पसरत चाललं आहे. त्याचा त्रास होतो अतिशय. आणि मग मी उठण्याची पाकिटं देणं बंद केलं. अहो साहेब, उठण्याची पाकिटं कसली देत आहे, हे आमच्या घरी पण आहेत, पैसे द्या ना त्याच्यापेक्षा. अरे माझी भावना तर समजून घे बाबा. नाही ठीक आहे, नाही तर नाही, पण मी नाही पैसे देणार. मी कशाला तुम्हाला पैसे द्यायचे, तुम्हाला पगार मिळतो व्यवस्थित. थोडंसं मग काही वेळेला त्रास होतो, काही वेळेला आनंद मिळतो, पण करत राहायचं. तर चाणक्य, तुम्हाला माझा विनम्र प्रणाम. जेवढं जमेल तेवढं थेंबर का होईना आचरणात आणतोय, आचरणात आणत राहीन.